मग त्यांचं म्हणणं होतं की लेंगरे यांचं त्यांचा खोंड दावला मला, ही खोंड आणि भारत मामाचा खोंड दोन्ही जोड बसते, आपल्याला जोड लावायची आहे. ठीक आहे म्हणलं, तुम्हाला जोड लावायचं असेल तर तुमच्यासाठी घेऊ म्हणलं कधी.
बरं बरं
जाऊया आज उद्या आज उद्या म्हणत जरा वेळ झाला, तोपर्यंत तुम्ही ती जरा पराक्रम केला पळवून घ्या मग.
विश्वास बसला का मी पराक्रम केलाय म्हणून?
नाही, मी सांगितलं ना स्वतः त्यांना, स्वतः मी बोललो, तुम्ही मला खरं बोलणार, पण म्हणलं बैल पळवलाय, या बैला पळवल्यामुळं या बैलाला पायाला प्रॉब्लेम झालेला आहे. त्यांना सांगितलं. परत आम्ही स्वतःहून आलतो ना, तिघं चौघही आलतो, कैलास आलतं, शिवा लेंगरे होते, महाराज होतं, त्यांच्याच गाडीत आलो होतो. बैल बघा रात्रीच आलो होतो आम्ही. त्यावेळेस ती बघितल्यानंतर थोडी नाराज झाली, म्हणलं पायाचा प्रॉब्लेम झालाय, आता काय करायचं, तुमची इच्छा होत असेल तर घ्या. बैलाला पायाला प्रॉब्लेम झाला म्हणून काय वासराला प्रॉब्लेम नसतोय म्हटलं. तर नाही, आपल्याला जोड लावायची होती आणि एकसारखी जोड होती ते म्हणून घ्यायचं होतं, की तुमची इच्छा म्हणून. तोपर्यंत त्यांचं कॅन्सर झालं. नंतर आता आपल्या घरी यायचं म्हणलं आपणच घ्यायचा. त्याच्यानंतर यांचा अचानक फोन आला आणि हे अचानक माझ्या घरी आलते रात्री. तर ती घ्यायची म्हणल्यावर मी घेतो म्हणता येत नाही ना, त्यामुळे मी थांबलो गेलो, त्यांनाच बैल घेऊन दिला.
आता शिवा लेंगरे मामा, लवटे मामा म्हणा किंवा महाराज म्हणा, ही या बैलापर्यंत जायच्या अगोदर तुम्हाला जो बैल घ्यायचा मनात बसला होता तो कोणत्या गोष्टीमुळे बसला होता त्यावेळेला?
हो हो हा हो. कारण एक माझ्या एक डोक्यात होते की सर्व खाणीचा बैल आहे आणि सिद्धापूर खान जर एक बैल घ्यायचा, पण त्याची आई आणि बाप हे दोन्ही वंशावळ दोन्ही एक नंबर असेल तर बैल आपल्याला घ्यायचा. कारण आई थोडीशी क्वालिटीला साधी आणि बैल एक नंबर, किंवा बैल एक नंबर झाला ना आई थोडी साधी झाली, त्या क्वालिटीचा बैल मी कधी
बरोबर.
हा, कारण जुना अभ्यास, कारण दोन्हीची वंशावळ एक नंबर पाहिजे, दोन्हीची एक शर्मा दोन्हीची वंशावळ, कारण फक्त त्या वंशावळीतला हीच बैल मी पसंत केला.
जुना अभ्यास. हा. बर.
आणि आज हे सांगतो.